नमस्कार मंडळी, सर्वांना तुमचे खूप खूप स्वागत माझ्या नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर चला, आम्ही कुठे आलो मी तुम्हाला दाखवते. मुलांना सुट्ट्या लागल्या का मुलांना मामाच्या गावाला जायची आठवण येते. तर मग माझा भाऊ बँकेमध्ये असतो जॉबसाठी नारायणगावला. नारायणगावची पुणे जिल्ह्यामध्ये खूप मोठी यात्रा असती. मुलांना सुट्ट्या लागल्या आणि लगेचच यात्रा चालू झाली. तर मग आम्ही नारायणगावला आलेलो आहोत. तर हे पहा, आमची सर्व फॅमिली एकत्र आलेली आहे. तर हा माझा भाऊ आहे. तर पहा, ताक पितानी कसा एन्जॉय चाललाय. पहा मला कसा करतोय व्हिडिओमध्ये, मी व्हिडिओ घेते तर. हे पहा माझी बहीण <laughs> ती पण त्याचं पाहून तसंच करते. तर मग आता आम्ही आलेलो आहोत यात्रेमध्ये. यात्रा पण खूप मोठी आहे. इथे गावाच्या पायथ्याशीच नारायणगड पण आहे खूप मोठा. आणि यात्रा खूप मोठी यात्रा असते इथे. यात्रे 8 दिवस यात्रा असते. तर यात्रेसाठी लोक इथे फ्लॅट म्हणजे फ्लॅट इथं घेतलेले आहेत लोकांनी ह्या यात्रेसाठी. एवढी या यात्रेची खासियत आहे. तर मग स्टार्टिंगलाच छत्रपती शिवाजी महाराजांचा मोठा पुतळा आहे इथे. शिवाजी महाराजांच्या इथे मूर्तीच्या किल्ल्याचा, सर्व किल्ल्याचा लुक दिलेला आहे. आणि मग आम्ही दर्शन घेतलं महाराजांचं आणि मग इथे आलो आहोत आता यात्रे. आता इथपासून यात्रेची सुरुवात झाली. तर यात्रा म्हटलं तर मग सर्वांनाच आवडतं फिरायला, वेगळ्या वेगळ्या वस्तू घ्यायला. आणि खूप दिवसापासून मुलांचा पण नाद चाललेला होता की एका वर्षापासून नाद चाललेला होता की यात्रेला जायचं, यात्रेला जायचं. तर मग आलो. आणि समोरच पहा मुक्ताई मंदिर, किती रोषणाई आणि किती सजावट आहे इथे, खूपच सुंदर. इथे फुलांची पण रोषणाई आहे. मग आता मी तुम्हाला पुढे मुक्ताई देवीचे दर्शन घडवते. तर इथं आमचं शर्विल बाळ हे इथं गर्दीला पाहून खूप चिडचिड करत होतं. हे पहा किती छान रोषणाई केली. मंदिर खूप सजवलेलं आहे इथे. मग आता आम्ही मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये पण आलो. मंदिराच्या गाभाऱ्यावर आलो देवीच्या दर्शनासाठी. तर खूप प्रसन्न वाटत होतं. आम्ही पण देवीची खणानारळ आणि ओटी भरली, देवीचे दर्शन घेतले. देवीच्या मूर्तीला पण खूप छान सजवलेलं होतं फुलांनी. हे पहा मूर्ती, पहा किती मूर्तीपासून नजरच हटत नव्हती. किती छान सुंदर मस्त देवीची मूर्ती, एकदम अशी प्रसन्न आपल्याकडे पाहिल्यासारखीच वाटत होती. नवीन झुंबर वगैरे खूप छान प्रसन्न वाटत होतं मंदिरामध्ये आणि गर्दी पण खूप होती. तर मग आम्ही 1-1.5 तास थांबलो होतो रांगेला. मग सर्वांनी दर्शन घेतले छान.
आणि नंतर मग आम्ही आलो, या दर्शन वगैरे सर्वांनी घेतलं, प्रसाद वाटला आणि मग आता आलो मुलांच्या आवडती खेळणीकडे. तर मग आता पहा इथे किती छान रहाट पाळणे. लहानपणी यात्रेची खूप यात्रेला जाण्याची खूप मजा वाटायची, खेळण्या वगैरे घ्यायच्या. म्हणजे वर्षभर यात्रेची आठवण काढून काढून वर्षभर यात्रा यात्रा करून नाद करायचं. तर मग तसंच मुलांचं पण आहे, मुलांना पण वाटतं की आपण पाळण्यात बसावं, मम्मी आम्हाला हे घ्यायचं, आम्हाला ते घ्यायचं. तर म्हटलं घ्या तुम्हाला जे घ्यायचं. आणि ही माझी मम्मी पण आलेली होती, माझे मम्मी पप्पा पण आलेले होते. मग माझ्या दादानी आम्हाला इकडे पाळण्यामध्ये बसायला आणलं. हे पहा पाळणे कसे, मला तर त्या पाळण्याकडे पाहून चक्कर आल्यासारखंच होत होतं, पण त्याने आग्रह केला म्हणून आम्ही पण बसलो सर्वजण. आणि मुलांना पण ह्या म्हणजे त्याने 2-3 पाळण्यामध्ये मुलांना जे आवडतंय त्याच्यामध्ये बसवलं आणि आम्ही पण बसलो होतो. तर आमचं तिकडून फोटो काढत होता तिकडून. तर मला एवढं वरती जाणे भीती वाटत होती, खाली तर थोडासा खाली फिरला ना तर पोटात अशी चक्कर आल्यासारखे वाटत होती. आणि माझी बहीण तर मोठ्या मोठ्यानेच ओरडत होती, डोळे झाकले तिने. जी पाळण्यामध्ये बसली तर खाली सगळं पूर्ण फिरून आमची चक्कर सगळ्या होईपर्यंत तिने डोळेच नाही उघडले, एवढी घाबरत होती. मी लहानपणी बसलेली होती पाळण्यामध्ये, पण लहानपणी मजा वाटते, आता नको वाटतं बसायला त्याला पण. आणि सगळीकडचा नजारा पहा किती सुंदर आहे. हे पहा, सर्वच नजारा पहा, मनमोहित करणारा नजारा. आणि आज खूप मोठी दारूची रोषणाई होती इथे. तर मी म्हणजे हाळूपाळीचे सगळे लोक इथे नारायणगावच्या यात्रेला होते. एवढी मोठी यात्रा असते पुणे जिल्ह्यातली. हे पाय, एवढी दारूची रोषणाई मोठी होती तर जवळजवळ 2 तास नुसते फटाकेच चाललेले होते दारूची रोषणाई. हे काय, आम्ही पण खूप आनंद घेतला सर्व पाहण्याचा आणि तुम्ही पण व्हिडिओच्या मार्फत सर्व आनंद घ्या. खूप खूप छान रोषणाई होती, पहा किती छान, सर्व एकदम भारी भारी वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या वेगळे वेगळे रोषणाई होती इथे फटाक्याची. यात्रेच्या व्हिडिओचे तुम्ही आनंद घ्या आणि राहिलेलं परत उर्वरित हा खूप मोठा व्हिडिओ झालेला आहे, म्हणून पुढचा व्हिडिओ मी नक्की पाठवते, तुम्ही नक्की पहा. आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करायला विसरू नका. Bye bye.